आष्टी तालुक्यातील कडा येथील कडी नदीवरील मुसळधार पावसाने पूल वाहून गेला. यामुळे बीड अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील पूल वाहून गेल्याने वाहतूक बंद झाली आहे. सदर घटना आज मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी पहाटे 3 वाजता घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या वतीने अहमदनगर कडा जामखेड बीड या राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू आहे आणि त्या ठिकाणी कडा येथे कडी नदीवर जुना पूल तोडून नवीन पूल बांधकाम सुरू होते. यासाठी रस्त्यावरील वाहतूक तात्पुरत्या पुलावरून वळवण्यात आली होती. मात्र जोरदार झालेल्या पावसामुळे सदरील पूल हा वाहून गेला आहे. या पुराच्या जोरदार प्रवाहाने हा पूल वाहून गेला आहे. त्यामुळे या रस्त्यावरची वाहतूक पूर्णतः बंद झाली आहे. या भागातील नागरिकांनी हा पूल पावसाळ्यापूर्वी करावा अशी मागणी देखील नागरिकांनी केली होती. मात्र धीम्या गतीने होत असलेल्या या कामामुळे आता पूर्णतः रस्ता बंद झाला आहे. यामुळे येथील स्थानिक नागरिक देखील आक्रमक झाले आहेत.
आंदोलन केलं होतं. आमच्याबरोबर पाटील ढोबळे होते, अजून दोन चार पक्षाचे कार्यकर्ते होते की बाबा ह्या पुलाचं काम लवकरात लवकर झालं पाहिजे, नाही तर जर पाऊस आला आणि पूल वाहून गेला तर त्याच्याबरोबर माणसाचीही मनुष्यहानी होऊ शकते. हे आम्ही 15 दिवसापूर्वी इशारा देऊन गेलो होतो, परंतु ह्या प्रशासनाने त्याचं काही दखल घेतलेली नाही आणि आज तीच परिस्थिती निर्माण झाली आणि आज पूल वाहून गेला आहे. प्रचंड रात्री मोठा पाऊस झाला, निसर्गाची कृपा चांगली झाली, परंतु आहे ती परिस्थिती तशीच आहे. उद्या त्याला जर अजून जोरात पाऊस आला तर हेच तो उभा केलेलं वाहून जाऊ शकतो, अशी परिस्थिती आहे.
तुम्ही सांगा, वरचा पूल आहे ना, आज जर एवढा पाऊस आला तर वरचा सुद्धा तो रस्ता सुद्धा बंद होणार.
रेल्वेचा पूल सुद्धा पाऊस जोरात आला तर बंद होणार आहे तो रस्ता. म्हणजे कड्याचा संपर्क नगर आणि आष्टी जामखेडशी तुटलेला आहे. हे पाणी जर समजा इकडनं नसतं गेलं, ते पाणी असं गावातून घुसलं असतं आणि गावात सुद्धा मनुष्यहानी झाली असती. ज्या छोटे छोटे धंदेवाले आहेत, लोक पोट भरतात, त्यांचं सुद्धा नुकसान झालं असतं. हे आम्ही 15 दिवस नाही, महिन्यापासून सांगतोय, परंतु हे अधिकारी आहेत ना, मी एक दिवस तर 10 वेळेस फोन केला त्या भोपळे साहेबांना, पण त्यांनी एकदाही फोन उचलला नाही माझा. म्हणजे असे निगरगट्ट अधिकारी आपल्याला लाभलेले आहेत. त्या अधिकाऱ्यांचं सुद्धा तिथं जो मलिदा खाल्लेला आहे तो सुद्धा बाहेर काढला पाहिजे आपण आता, कारण ह्या अधिकारी पैसे खाऊन गप्प बसलेले आहेत, कामाकडे यांचं अजिबात लक्ष नाही. तेव्हा आता शासनाने सुद्धा याच्यावर लक्ष ठेवून आम्ही सुद्धा या ज्यांनी जर दक्षता नाही घेतली तर आंदोलन करून यांचं ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न करणार, ही एक इशारा देतो मी या ठिकाणी.